स्वागत आहे सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे ॲक्टिव्ह पूजा. आज आपण बनवतोय chana masala recipe. तर एकदम सोप्या पद्धतीने बनवतोय. आपल्याला काही वाटण भाजून घ्यायचं नाही आहे, कोणता मसाला बनवायचा नाही आहे. एकदम सोप्या सोपा घरात असणाऱ्या साहित्यामध्येच आपण ही चना मसाल्याची भाजी बनवतोय. अगदी बोटं चाटून पुसून खाल एवढी आवडेल आणि एकदम भन्नाट चवीची होते. जास्त काहीही साहित्य लागत नाही. घरात असणाऱ्या साहित्यामध्येच आपण ही भाजी बनवतोय. तर चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला एक वाटी चणे रात्रभर भिजत ठेवायचे किंवा दोन ते तीन तास गरम पाण्यात भिजत टाकायचे, म्हणजे ते लवकर भिजतील तुमच्याकडे वेळ नसेल तर. किंवा मग असे रात्रभर हे चणे चांगले भिजवून घ्यायचे. तर मी ते हे चणे चांगले भिजवून घेतले. आता दोनदा स्वच्छ पाण्याने हे चणे धुवून घेऊया. त्यानंतर कुकरमध्ये हे सर्व चणे आपण टाकून घ्यायचेत. आपल्याला हे चणे शिजवून घ्यायचेत अगोदर. तर त्यामध्ये दीड ग्लास पाणी टाकून घ्यायचे आणि चण्याची भाजी चणे जेव्हा आपण खाणार त्यावेळेस फिक्के लागू नये त्यासाठी अगदी थोडंसं याच्यामध्ये मीठ टाकायचे. आणि आता झाकण लावून आपल्याला मोठ्या गॅसवरती चार ते पाच याच्या शिट्ट्या करून घ्यायचेत. चार शिट्ट्यामध्ये चणे शिजले जातात, नाही शिजले तर अजून एक दोन शिट्टी करू शकतात. तर आपल्याला वाटणामध्ये काय काय लागणार आहे ते पाहूया. तर इथे आपण कांदा एक मोठा उभा स्लाईसमध्ये कापून घेतला, एक मोठा टमॅटो, नऊ दहा लसूण पाकळ्या, थोडा अद्रकचा तुकडा आणि दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आणि आता हे सर्व पाणी न टाकता आपण वाटण करून घेऊया. तर सगळं मिक्सरच्या भांड्यात मी टाकून घेतले. आता पाणी टाकण्याची गरज नाही, कांदा आणि टमॅटोमुळे व्यवस्थित ते बारीक होतं. तर अशा पद्धतीने आपण हे वाटण करून घेतले. आता आपण चणे शिजवून घेतलेत, वाटणसुद्धा तयार झाले. तर आता सुके मसाले काय काय घेतले ते पाहूया. तर चटणी घेतली दीड चमचा, एक मोठा चमचा आपल्याला इथे छोले मसाला किंवा chana masala कोणताही मसाला वापरू शकतात, पाव चमचा धणा पावडर, छोटा एक चमचा लाल मिरची पावडर आणि थोडीशी हळद घ्यायची. तर chana masala किंवा छोले मसाला नसेल तर तुम्ही गरम मसाला वापरला तरी चालेल. तर फोडणीमध्ये आपल्याला चार लवंगा लागणार आहेत, थोडा दालचिनीचा तुकडा, दोन तेजपत्त्याची पानं आणि पाव चमचा जिरे. खडे मसाले तुमच्याकडे जे असतील ते वापरले तरी चालेल. तर कढईमध्ये दोन पळी तेल गरम करण्यासाठी ठेवले. साईडलाच आपण जे चणे शिजवून घेतले ते वाटीमध्ये काढून घेतलेत आणि त्यासोबतच ते पाणीसुद्धा आपल्याला चणे शिजवताना टाकलेलं तसंच ठेवायचे आपल्याला रस्सा बनवण्यासाठी. तर तेल गरम झालं की जे खडे मसाले घेतलेत ते टाकून घेऊया आणि लगेच आपण जे कांदा, टमॅटो, अद्रक, लसूणचं वाटण बनवून घेतलेलं ते सुद्धा टाकून घ्यायचे. आता हा मसाला आपल्याला खूप चांगला भाजून घ्यायचा आहे, कारण आपण कच्चंच इथे वापरलेला आहे, कांदा टमॅटो वगैरे भाजून काहीच मसाला घेतलेला नाही आहे. त्यामुळे हा मसाला आपल्याला तेल सुटेपर्यंत चांगला भाजून घ्यायचा आहे. तर तीन ते चार मिनिट हा मसाला तेल सुटेपर्यंत मस्त भाजून घेतला आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा टाकून घेतले.
आपण शिजवतानासुद्धा थोडंसं मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे अंदाजानेच आपल्याला इथे चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मसाला जेवढा चांगला तुम्ही भाजणार तेवढीच भाजी एकदम चविष्ट बनणार आहे. तर मसाल्याला चांगलं तेल सुटलेलं आहे आणि कच्चेपणा कमी होत चाललेला आहे कांदा टोमॅटोचा. आता आपण याच्यामध्ये जे सुके मसाले घेतले ते सर्व टाकून घेतलेत आणि परत एकदा हे सर्व चांगलं एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचे आणि आणखीन आपल्याला हा मसाला थोडा वेळ भाजून घ्यायचा आहे. चांगला मसाला तेल सुटेपर्यंत चटचटीत भाजला की भाजी पहा कशी चविष्ट बनणार आहे. तर आता आपला इथे मसाला चांगला भाजत आलेला आहे आणि तेल सुटलेले हे पहा. तर मस्त असा चार ते पाच मिनिट हा मसाला चांगला भाजून घेतला आहे आणि मसालेसुद्धा छान त्याच्यामध्ये मुरले गेलेत. तर हे पहा चणे किती छान पाच शिट्ट्यांमध्ये शिजलेले आहेत. तर अशा पद्धतीने मऊ चणे शिजवायचे म्हणजे खातानासुद्धा खूप छान लागतात. आता आपण इथे एक चमचा चणे घेतलेत, असे चमच्याने मॅश करायचे आणि त्यामध्ये हे चणे जे मॅश करून घेतले ते टाकून घेऊया. त्यामुळे आपली जी भाजी आहे ती थोडीशी दाटसर होते, खूप पातळ वाटत नाही आणि कोणतंही वाटण न करता चांगले मिळून मिसळून येते ही भाजी. त्यामुळे थोडेसे चणे असे मॅश करून त्यामध्ये टाकायचे किंवा मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन तीन चमचे चणे आणि थोडंसं पाणी टाकून त्याची पेस्ट करून टाकले तरीसुद्धा चालेल. पण चणे जर मऊ शिजले असतील तर असे चमच्याने मॅश करून टाकले तरी होऊन जातं. तर आता इथे आपण सर्व चांगलं मिक्स करून घेतले, मसाला चांगला भाजलेला आहे. आता यामध्ये चणे आणि त्यासोबत जे पाणी आहे तेच आपण इथे वापरलेलं आहे. तर ही भाजी खूप पातळ नाही आहे किंवा खूप घट्टही नाही आहे, अगदी थोडासा रस्सा पाहिजे आपल्याला त्यासोबत, जेणेकरून चपाती भातासोबत सहज खाता येईल. तर आता जेवढं पाणी होतं चण्यामध्ये तेवढंच मी याच्यामध्ये टाकून घेतले. तुम्हाला जर रस्सा भाजी खूप पातळ बनवायची असेल तर तुम्ही आणखीन थोडंसं पाणी ॲड करू शकतात किंवा आहे त्या पाण्यामध्येच ही भाजी बनवून घेऊ शकतात. तर तीन ते चार मिनिट ही भाजी चांगली शिजवून घ्यायची आहे आणि सगळ्यात शेवटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूया आणि कसुरी मेथी असेल तर ती थोडीशी चोळून टाकली तरी चालेल. तर तीन ते चार मिनिट आपण ही चणे मसाल्याची भाजी शिजवून घेतली आणि मस्त घरभर सुगंध सुटलेला आहे. कोणतंही वाटण न करता आपण हे एकदम भन्नाट अशी chana masala रेसिपी बनवून तयार केली आहे. तर पाहू शकतात खूप पातळ नाही आहे किंवा खूप घट्टही नाही आहे, मीडियम अशी आपण इथे चना मसाला बनवून घेतला आहे. तुम्हाला पुरीसोबत खाण्यासाठी बनवायची असेल ना तर शिजतानाच थोडं पाणी कमी टाकायचं आणि अगदी सलवली तशी अगदी थोडंसंच ओलसर अशी भाजी बनवायची, पुरीसोबतसुद्धा खूप छान लागते. तर आपण इथे चपातीसोबत किंवा भातासोबत खाता येईल अशी बनवली आहे. तर आपली भाजी बनवून तयार झाली. आता लगेचच आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. तर गॅस बंद करून घेऊया. मस्त चमचमीत चना मसाला तयार झाला आहे. तर ही भाजी मी प्लेटमध्ये काढून घेतली आहे. दिसते ना एकदम भारी. कोणतंही वाटण न करता अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण ही चना मसाला बनवून घेतली आहे.
तर एकदम चमचमीत झणझणीत अशी बनलेली आणि घरात तर सर्वांना खूप आवडली. तर ज्यांना कोणाला खोबऱ्याच्या वाटणाच्या भाज्या ज्या आवडत नसतात त्यांच्यासाठी हा परफेक्ट असा ऑप्शन आहे. असं वाटणसुद्धा करून खूप छान भाज्या बनल्या जातात. फक्त आपण कांदा टोमॅटोचं जे वाटण भाजणार ना त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत तो मसाला चांगला भाजून घ्यायचा, म्हणजे भाजी चविष्टच बनणार. तर अशा पद्धतीने आपण छोले मसाला बनवून घेतला आहे. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि थोडी जरी रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. अशा साध्या सोप्या आणि घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. त्यामुळे तुम्ही रोजच्या रोज शॉर्ट व्हिडिओ आणि लाँग व्हिडिओ पाहू शकणार आहे. कोणतीच रेसिपी मिस होणार नाही. आपण भेटूया पुढच्या अशाच भन्नाट रेसिपीमध्ये. बाय.